पहा योगिता चव्हाणची खरी कहाणी. योगिताचा जन्म नऊ मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी ठाणे येथे झाला. तिच्या वडिलांचे नाव दत्तात्रय चव्हाण तर आईचे नाव विद्यादेवी चव्हाण हे आहे. तिने बीकॉम मध्ये आपले पदवीचे शिक्षण पूर्ण केलंय. अभिनय क्षेत्रात येण्या अगोदर सुरुवातीला योगिताने मॉडेलिंग केलं आहे. तसेच दोन हजार सोळा मध्ये श्रावण क्वीनचे विजेतेपदही तिने पटकावले होते. आजवर योगिताने जाडूबाई जोरात, नवरी मिळे नवऱ्याला, जीव माझा गुंतला अशा मालिकांमध्ये दमदार भूमिका साकारल्या आहेत. दोन हजार अठरा मध्ये प्रदर्शित झालेल्या गावठी या चित्रपटात देखील तिने मुख्य भूमिका साकारली होती. त्याचबरोबर मुंबई आपली आहे, शिवा एक योद्धा, लॉकडाऊन बी पॉझिटिव्ह, राडा अशा चित्रपटांमध्ये ती झळकली आहे. खऱ्या आयुष्यात योगिता विवाहित असून तिच्या पतीचे नाव सौरभ चौगुले हे आहे. एकाच मालिकेत काम करताना हे दोघे प्रेमात पडले व त्यांनी लग्नगाठ बांधली. सध्या योगिता बिग बॉस मराठीच्या घरात दमदार खेळत आहे. तर तुम्हाला अभिनेत्री yogita chavan आवडते का?